मकर संक्रांतीला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये देण्याची घोषणा महायुती सरकारने केली आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात संक्रांतीच्या पर्वावर दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा करणार, तर ही रक्कम लाडक्या बहिणींना देऊ नका म्हणून काँग्रेसने निवडणूक आयोगाला पत्र दिलं.
यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र आयोजित होणार आहे. सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आणि त्याच्या त्याचा जो हप्ता आहे तो आम्ही संध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला त्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत. विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास अडीच अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे ladki bahin yojana अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
आश्वासन होतं एकवीसशे रुपये हप्ता करणार, हे जे आश्वासन होतं या अर्थसंकल्पात त्याची तरतूद एकवीसशे रुपये अशी करण्यात येणार आहे, त्याबद्दल काही ठरलंय?
नाही, साधारणपणे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं, तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित केलं.
पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. स्वतः aditi tatkare यांनी या व्हिडिओच्या अंतर्गत संपूर्ण माहिती सांगितली आहे. लाडक्या बहिणींच्या निधीचे नियोजन आता झालेलं आहे आणि संक्रांतीला आता काही दिवसच शिल्लक आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीचं जे गिफ्ट आहे, जी भेट आहे, जे त्यांचा हप्ता आहे तो वितरित करण्याची जी प्रोसेस आहे त्याला देखील सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो की आधी व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल, चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलं आहे, लाडक्या बहिणींना संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे त्यांची संक्रांत करण्यासाठी तीन हजार रुपये थेट आम्ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. परंतु याला विरोध करण्यासाठी जे विरोधक आहेत त्यांनी जे पत्र आहे ते निवडणूक आयोगाला पाठवलेले आहे की लाडक्या बहिणींना संक्रांतीनिमित्त जे गिफ्ट यांनी जाहीर केलेले लाडक्या बहिणींना त्यांचा जो हप्ता आहे तीन हजार रुपयाची रक्कम आहे तो संक्रांतीनिमित्त कुठल्याही प्रकारे जमा झाली नाही पाहिजे, यासाठी आयोगाला त्यांनी पत्र पाठवले अशी सुद्धा माहिती त्यांनी सांगितलेली आहे. परंतु संक्रांतीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, त्याचे निधीचं नियोजन सुद्धा झालं आहे आणि आता तुमच्या खात्यावरती रक्कम पडायला देखील सुरुवात झालेली आहे. उद्यापासून प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती त्यांचा जो हप्ता असणार आहे नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. परंतु काही महिला अशा होत्या की त्यांनी kyc केली नव्हती, त्यांचा जो प्रॉब्लेम होता त्यामुळे त्यांच्या खात्यावरती तो हप्ता जमा झालेला नाहीये. आणि आता ज्या बहिणी आहेत आधी ज्यांच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला त्यांच्या खात्यावरती डिसेंबर आणि जानेवारीचे असे एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाहीये त्या बहिणींना साडेचार हजार रुपयाची रक्कम एकत्र दिली जाण्याची बातमी समोर आलेली आहे. आता लवकरच तुमच्या खात्यावरती ही प्रक्रिया देखील सुरुवात होत आहे. ज्यांनी kyc केलेली आहे, kyc मध्ये पात्र ठरला आहे, अशा बहिणींना आता जे पैसे आहेत ते मिळायला सुरुवात झालेली आहे.